बुलेटिनच्या सुरुवातीला आजच्या दिवसभरातली एक मोठी आणि चर्चेत राहिलेली बातमी आहे, बघूया. 2008 मध्ये मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील सातही आरोपींची कोर्टाने निर्दोष मुक्तता केली आहे. निकाल देताना कोर्टाने पुरावे सबळ नसल्याचं निरीक्षण नोंदवलंय. त्यामुळे sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit यांच्यासह सातही आरोपींची निर्दोष मुक्तता झालेली आहे. यासोबतच स्फोटासाठी स्कूटर वापरल्याचं तपास यंत्रणांना सिद्ध करता आलं नाही, तसंच स्कूटर साध्वी प्रज्ञा सिंगच्या नावावर होती हेही सिद्ध होत नाही असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. 2008 मध्ये मालेगावच्या भिक्खू चौकात रात्री 9 वाजण्याच्या सुमारास स्फोट झालेला, त्यामध्ये 6 नागरिकांचा मृत्यू झाला, 100हून अधिक नागरिक जखमी झालेले आहेत. आज तब्बल 17 वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल देण्यात आला. कोर्टाने नेमकं काय म्हटलंय आपण बघूया. बॉम्बस्फोट झाल्याचं सरकारी पक्षाने सिद्ध केलं नाही, तपासात अनेक त्रुटी, पंचनामा योग्य नव्हता, तर स्कूटरमध्ये स्फोट झालाय सिद्ध झालेला नाही. दुचाकीचा चेसिस नंबर देखील रिकव्हर करण्यात आलेला नाही. sadhvi pragya singh thakur दुचाकीच्या मालक होते हे स्पष्ट करण्यात आलेलं नाही. कर्नल प्रसाद पुरोहित यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वीची मान्यता चुकीची आहे. RDX colonel Prasad पुरोहितांनी आणले याचा पुरावा नाहीये. जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आलेले नाही. बैठकांसंदर्भात तपास यंत्रणेच्या दाव्यांवर आम्ही समाधानी नाही. आधी लावलेला मकोका नंतर मागे घेतल्यानं सगळे जबाब निरर्थक ठरतात असं कोर्टाचं म्हणणं आहे. या प्रकरणात uapa लावणं हे चुकीचं आहे असंही निरीक्षण कोर्टाने नोंदवलेलं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही. या प्रकरणामध्ये निर्दोष मुक्त झालेले कर्नल प्रसाद पुरोहित, sudhakar chaturvedi आणि sameer kulkarni यांनी काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
ते प्रामाणिक करदाते भारतीय आहेत, त्यांच्या नशिबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये. आपला देश आहे, आपली व्यवस्था आहे. माझा पूर्ण विश्वास होता 140 कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो, म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही. आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून.
17 साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है। 17 साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी?
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary.
For understanding the case and delivering justice to all of us.
दरम्यान काँग्रेसने भगव्या दहशतवादाचा खोटा नरेटिव्ह सेट केला असून त्यांनी हिंदूंची माफी मागावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे, अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे.
तर सत्याचा विजय झाल्याचं सांगत एकनाथ शिंदेंनी काँग्रेसवर निशाणा साधला.
17 वर्ष एवढा मोठा कालावधी या बेकसूर लोकांना ज्या काही यातना भोगाव्या लागल्या आणि त्यानंतर हा निकाल आज लागला आहे. ठीक आहे, 17 वर्षानंतर का होईना, पण सच्चाईचा विजय झालेला आहे आणि या लोकांना कोर्टाने निर्दोष ठरवलं आहे. संशयावर केवळ आरोपी बनवता येणार नाही आणि सजाही देता येणार नाही असा कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्टाचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आतंकवादी आणि दहशतवाद्यांवर जी काही जरब आणि वचक मग काश्मीरच्या खोऱ्यामध्ये असू द्या नाही तर मुंबईत असू द्या, बिलकुल वचक नव्हता. कारण त्या काळचं सरकार या देशद्रोह्यांच्या विरोधात कारवाई करण्याच्या ऐवजी या ठिकाणी मतांचं राजकारण करत होतं. हे दुर्दैव आहे.
दरम्यान या निकालावर अन्य राजकीय प्रतिक्रिया देखील येत आहेत, पाहूया.
समझौता ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, मक्का मस्जिद का ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, मुंबई ट्रेन ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, 2006 मालेगांव किसने किया नहीं मालूम, 2008 किसने किया नहीं मालूम। तो फिर कौन है? अगर वाकई में जिन लोगों ने ये किया है वो तो खुले फिर रहे हैं। फिर हम मोटा मोटा सवाल यही कर रहे हैं कि क्या मोदी सरकार, क्या maharashtra की सरकार सुप्रीम कोर्ट जाकर इस जजमेंट पर स्टे लगाएगी, नहीं लगाएगी?
कल माननीय गृह मंत्री जी ने क्या कहा राज्यसभा में?
हिंदू जो है वो टेररिस्ट नहीं होता है. इस देश में जितने टेररिस्ट हैं उनका जो है एक ही धर्म है, इसीलिए वो प्रूफ हो गया. इतने दिनों से congress ने जो है पूरा saffron terrorism, राज्य की सरकार, केंद्र की सरकार, यही सब घटिया काम करती रही.
मैं इस बात पे इतनी खुश हूँ कि मेरे पास लफ्ज नहीं, क्योंकि मैं जब प्रज्ञा नासिक की जेल में थी तो मुझे एक पुलिस अधिकारी, maharashtra पुलिस अधिकारी के जरिए पता लगा कि प्रज्ञा का बहुत टॉर्चर हुआ है. कोई प्रज्ञा से मिलने नहीं जाता था, तब मैं प्रज्ञा को मिलने गई हूँ नासिक की जेल में. और जब प्रज्ञा मिली तो मैं फूट फूट के रोई और मैं उसके लिए कुछ लिए भी नहीं गई, वो मेरे लिए माला रखे हुए थी.
दरम्यान मालेगाव स्फोटाचा आज आलेला निकाल आम्हाला अपेक्षित होता अशी प्रतिक्रिया अभिनव भारत संघटनेचे अध्यक्ष मिलिंद जोशी यांनी दिली. 17 वर्षांनंतर आज आमच्यासाठी दिवाळी असल्याचंही ते म्हणाले. त्यावेळी तपास यंत्रणांकडून आमच्यावर साक्ष देताना दबाव होता असंही त्यांनी सांगितलं.
आज 17 वर्षानंतर जेव्हा हा निकाल आला, जो आम्हाला अपेक्षितच होता, कारण ही स्टोरी जी सगळी ATSनी बनवलेली होती किंवा त्यावेळच्या सरकारनी बनवलेली होती, ती सगळी काय आहे, खोटी आहे आणि एक ना एक दिवस हा निकाल असा लागणार आहे याची आम्हाला पूर्ण कल्पना होती, आत्मविश्वास होता आणि विश्वास होता ज्युडिशियरीवरचा. त्यामुळे आजचा दिवस आमच्यासाठी ती जी आमची दिवाळी राहिलेली आहे त्या 2008ची, ती आज आता आम्ही साजरी करणार. माझ्या साक्षीच्या बाबतीत तुम्ही जर का म्हणाल तर माझ्यावर सर्वात जास्त प्रेशर टाकलं होतं ते 5 राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा भाजपाच्या मोठ्या लीडर्सची नावं घेण्याकरता.
मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकालावर जमियत उलेमा संघटनेने नाराजी व्यक्त केली आहे. राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात appeal करावं अशी मागणी संघटनेचे ॲडव्होकेट नियाज लोधी यांनी केली आहे. मात्र राज्य सरकारने appeal केलं नाही तर सर्वोच्च न्यायालयात कायदेशीर लढाई लढू असंही ते म्हणतात.
आज के फैसले के ताल्लुक से जमीयतुल उलमा जो है पहले तो चीफ मिनिस्टर साहब से गुजारिश कर रही है कि आप खुद, जैसा कि सुप्रीम कोर्ट में अभी 7/11 के केस में आप 2 दिन के अंदर जाके appeal दाखिल किए, ऐसे ही 2 दिन के अंदर फौरी तौर पर चीफ मिनिस्टर फडणवीस साहब फौरी तौर पर बम्बई हाई कोर्ट में appeal दाखिल करें और अगर इस ताल्लुक से कोई कोताही होती है तो जमीयतुल उलमा खुद अपनी appeal दाखिल करेगी इनके मुतासिरीन को लेकर.
आज तब्बल 17 वर्षांनंतर मालेगाव बॉम्बस्फोटाच्या प्रकरणाचा निकाल लागलाय. सबळ पुरावे नसल्यानं कोर्टाने सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र आजच्या निकालानंतर या प्रकरणातील माजी ats police निरीक्षकाने एक खळबळजनक दावा केलाय. या प्रकरणातील तत्कालीन तपास अधिकारी परमबीर सिंग यांनी मला सरसंघचालक mohan bhagwat पकडून आणण्याचे आदेश दिलेले होते असा मोठा दावा mahibub mujawar यांनी केलेला आहे. मालेगाव स्फोटाच्या घटनेवेळी मुजावर पोलीस निरीक्षकपदी होते. भगवा दहशतवाद सिद्ध करण्यासाठी मला खोटा तपास करायला सांगितला असा दावाही मुजावर यांनी केलाय. मालेगाव स्फोटाच्या निकालानंतर mahibub mujawar पहिल्यांदाच माध्यमांसमोर आले. त्यांच्या या दाव्याने एकच खळबळ उडाली.
त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता, गोपनीय आदेश होता. मग ते गोपनीय कसं असतं, त्या गोपनीयतेची वाच्यता करायची नसते. आता ते फुटलंय, भांडं फुटलंय ते. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय mohan bhagwatजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असा नव्हता आदेश, धरून आणा हा शब्द होता. जे काही ATSचे प्रमुख होते त्यावेळेचे आणि परमवीर सिंग होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी रोज मला देत असलेल्या सूचनाप्रमाणे मी काम करत होतो आणि रोजच्या रोज त्यांना फीडबॅक देत होतो, जिथून असेल तिथून.